अनियमित पाळी म्हणजेच irregular periods हा त्रास बऱ्याच जणींना होतो, हो की नाही? यावर उपाय करून तुम्हाला रेग्युलर periods नक्की येऊ शकतात. हो, डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्ही ते उपाय ट्राय करू शकता. काही सोपे आणि घरच्या घरी झटपट उपाय तुम्ही करू शकता. ते उपाय कोणते आहेत आणि ते करायचे कसे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. सहसा हा त्रास हॉर्मोन्सच्या बदलांमुळे होतो, पण तुम्हाला माहिती आहे का की तज्ज्ञ हेही सांगतात की याचं कारण तणाव, लठ्ठपणा, थायरॉइड, पी सी ओ डी, जन्म नियंत्रण गोळ्या यांचा वापर इत्यादी कारणं सुद्धा असू शकतात. मासिक पाळी अनियमित झाल्यामुळे स्त्रियांना गर्भाशयात वेदना, भूक न लागणं, स्तन, पोट, हात आणि पाय सोबतच पाठ दुखणं, जास्त थकवा, मळमळ, उलट्या, बद्धकोष्ठता इत्यादी अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. मासिक पाळी इरेग्युलर असेल आणि ही समस्या असेल तर तुम्ही काही सोपे घरगुती उपचार नक्की करू शकता. चला पाहूयात. नंबर वन, बडीशेपचं पाणी. बडीशेप वापरल्यानं गर्भाशयात आकुंचन निर्माण होत ते वेळेवर मासिक पाळी आणण्यास मदत करतं. अशा स्थितीत बडीशेपचं पाणी नियमित प्यावं. यासाठी एका भांड्यात बडीशेप टाकून पाच ते दहा मिनिटे उकळून घ्या. जेव्हा हे पाणी थंड होईल तेव्हा ते गाळून प्या आणि दिवसातून एकदा तुम्ही पिऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही बडीशेप रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी हे पाणी गाळून पिऊ शकता. असं काही दिवस सतत केल्याने मासिक पाळी ही रेग्युलर होऊ लागते. नंबर टू, कच्ची पपई. वेळेवर मासिक पाळी म्हणजेच पिरियड्स येण्यासाठी कच्च्या पपईचा खूप उपयोग केला जातो. जर तुम्ही कच्ची पपई खाल्ली तर इस्ट्रोजन हॉर्मोनला उत्तेजित करतं आणि मासिक पाळी वेळेवर सुरू होते. तुम्ही त्याचं नियमित सेवन करू शकता आणि मासिक पाळीच्या काही दिवस आधी पपई खाणं सुरू करू शकता. ही समस्या दूर करण्यासाठी कच्च्या पपईचा रस म्हणजे ज्यूस सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ते सुद्धा खूप प्रभावी मानलं जातं. जर कच्ची पपई उपलब्ध नसेल तर पिकलेली पपई सुद्धा तुम्ही खाऊ शकता. नंबर थ्री, धणे. एक कप पाण्यात एक चमचा धणे आणि दालचिनी पावडर उकळवा. जेव्हा हे पाणी अर्ध होईल तेव्हा ते गाळून घ्या आणि त्यात साखर मिक्स करा. आता हे पाणी दिवसातून एकदा किंवा दोनदा तुम्ही प्यायचंय. यामुळे मासिक पाळी वेळेवर येण्यासाठी खूप जास्त मदत होते. नंबर फोर, अननस. अनियमित पिरियड्स नियमित करण्यासाठी अननस खूप फायदेशीर मानलं जातं. त्यात असलेले ब्रोमेलेन एन्झाईम्स गर्भाशयाचं आवरण मऊ करण्यासाठी मदत करतं. हे मासिक पाळीच्या रेग्युलर करण्यासाठी म्हणजेच पिरियड्स रेग्युलर आणण्यासाठी मदत करतं. जर हे पिरियड्स दरम्यान सेवन केलं गेलं तर वेदना, क्रॅम्प्स, पोटात पाठीत दुखणं इत्यादी त्रास सुद्धा खूप कमी होऊन जातात आणि तुम्हाला खूप आराम मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की अनियमित पाळी नियमित करण्यासाठीचे काही सोपे घरगुती उपाय. याशिवाय तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा, तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा नक्की घ्या, कारण की हे health रिलेटेड आहे आणि पिरियड्समुळे जर खूप जास्त त्रास होत असेल तर अशा वेळेला तज्ज्ञांचा सल्ला खूप महत्त्वाचा असतो.
आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत राहा लोकमत सखी.